नमस्कार मित्रांनो, मला माहिती आहे की मी खूप उशीर केला आहे व्हिडिओ बनवायला किंवा या या चित्रपटाचा रिव्ह्यू करायला, पण कसं असतं ना की संकटांवरती मात करूनच आपण एक एक पाऊल पुढे सरकत असतो. आता सध्या माझ्या आयुष्याचा तोच फेज चालू आहे, तर मी ज्या पद्धतीने होईन, ज्या परीने होईन त्यानुसार प्रयत्न करतोय. फक्त तुम्ही सर्वांनी मला साथ द्या एवढीच विनंती आहे. आता एवढ्या दिवसांनी दशावतारचा रिव्ह्यू करण्याचं कारण असं की हा चित्रपटाची हाईपच तेवढी आहे की त्याबद्दल बोलणं हे खूप गरजेचं आहे. आणि चुका काढण्यासाठी नाही, पण या चित्रपटात बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या खरंच तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, त्यासाठी आज रिव्ह्यू करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर मित्रांनो चला दशावतारच्या रिव्ह्यूला सुरुवात करूया. आणि मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. आता पूर्ण फर्स्ट हाफमध्ये आपल्याला दोन कॅरेक्टरची सगळ्यात जास्त माहिती दिली जाते, ते म्हणजे बाबुली मिस्त्री आणि त्यांचा मुलगा. आता त्या दोघांमध्ये कसं कनेक्शन आहे, कसं बॉन्डिंग आहे, कसं ते एकमेकांना समजून घेतात, यामध्ये सगळ्यात जास्त वेळ दिला गेला आहे. आणि या चित्रपटात अजून काही कॅरेक्टर्स आहेत जे फर्स्ट हाफ संपण्याच्या आधी आणि एक साधारण सेकंड हाफमध्ये तर ऑलमोस्ट प्रत्येक कॅरेक्टर हे आपल्यासमोर उभं राहिलेलं असतं. आता कथा वगैरे सांगत मी बसणार नाही आहे, तर चित्रपटावरती थेट बोलूया. तर चित्रपटामध्ये प्लस पॉईंटसुद्धा आहेत आणि निगेटिव्ह पॉईंटसुद्धा तेवढेच आहेत. तर प्लस पॉईंटबद्दल बोलायचं झालं तर प्लस पॉईंट बोलायचं झालं तर चित्रपटाची खरी ताकद हे खरंच म्हणजे दिलीप प्रभावळकर आहेत. त्यांच्या त्या अभिनयामुळे खरंच चित्रपट हा लार्जर दॅन लाईफ तर नाही म्हणता येणार, पण एक त्या काइंड ऑफ चित्रपट हा आपल्यासमोर उभा राहतो. ते ज्या प्रकारे ज्या ताकदीने एक कॅरेक्टर आपल्यासमोर उभं करतात ते खरंच तुमच्या मनाचा ठाव घेण्यात यशस्वी होतं. त्यांचं कामाप्रती असलेलं डेडिकेशन हे तुम्हाला चित्रपटाच्या प्रत्येक सीनमध्ये जाणवतं. ते ज्या प्रकारे त्यांनी वठवलेलं आहे ना ते खरंच खरंच म्हणजे खरंच म्हणजे खरंच वाखणण्याजोगं आहे. या चित्रपटाची जमेची दुसरी बाजू म्हणजे या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी. असले असले खतरनाक शॉट्स आपल्याला या चित्रपटात दिसतात की ते तुम्हाला भुरळ घालतात कोकणाबाबतीत. त्यांनी ज्या प्रकारे कोकण टिपलं आहे ते खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि चांगली गोष्ट म्हणण्यापेक्षा ते तुम्हाला I pleasing आहे. तुमच्या आयुष्यात जे काही चालू आहे ते विसरण्यासाठी थोडाफार भर घालतं. ठीक आहे, या झाल्या चित्रपटाच्या जमेच्या बाजू. पण आता मला असं म्हणजे खरंच सांगतो, मला वाटत नव्हतं की मी निंदारस याबद्दल पण बोलणार आहे, कारण सगळ्यांचा आवडता विषय म्हणजे निंदारसच आहे. तर आता निंदारसकडे आपण वळणार आहोत. सगळ्यात पहिलं बोलायचं झालं तर या चित्रपटाची कथा कथा ही खरंच खूप जास्त मीडियॉकर आहे. म्हणजे ही खूप प्रेडिक्टेबल कथा आहे. पूर्ण चित्रपट बघताना मी अक्षरशः प्रेडिक्ट करत होतो की आता कुठल्या गोष्टी घडणार आहे, आणि हे सुद्धा प्रेडिक्ट करत होतो की हे कशा प्रकारे आपल्याला स्क्रीनवरती दाखवलं जाणार आहे. आता चित्रपटामध्ये जे काही कॅरेक्टर्स दाखवले त्यातले बहुतांश कॅरेक्टर्स जे आहेत त्यामध्ये डेप्थच नाही आहे, त्यामध्ये तो तो लेअरच जाणून दिसत नाही आपल्याला की या चित्रपटातल्या या कॅरेक्टरबद्दल आपण काहीतरी शिकलो आहे. एक्सेप्ट बाबुली, महेश मांजरेकरांचं कॅरेक्टर आणि त्यासोबतच सिद्धार्थचं कॅरेक्टर, बस. त्यानंतर बरेच म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो भरत जाधवचं कॅरेक्टर हे वेस्ट गेलं आहे. म्हणजे भरत जाधवसारखा ताकदीचा अभिनेता जर तुमच्या हातून वेस्ट जात असेल तर खरंच तुम्ही विचार करायला पाहिजे की कसं काम करायचं आहे. नंतरची गोष्ट आहे की या चित्रपटातलं बीजीएम आणि म्युझिक हे इतकं ॲव्हरेज आहे, इतकं ॲव्हरेज आहे की तुम्हाला सांगतो, जे टीजरमध्ये एपिक बॅकग्राऊंड म्युझिक वाजलं होतं ते सुद्धा या चित्रपटात फक्त एक वेळा आहे आणि ते सुद्धा सेकंड हाफ झाल्यावरती चित्रपट संपायच्या आसपास आल्यानंतर. म्हणजे कुठेच त्या गोष्टीचा बरोबर वापर केला नाही. कसं असतं ना की चित्रपटामध्ये एखादा सीन एलिव्हेट करायचा असेल तर त्याला त्या ताकदीचं बॅकग्राऊंड म्युझिक लागतं, जे या चित्रपटात कुठेच जाणवत येत नाही. आणि मला एक गोष्ट कळत नाही की तुम्ही बाबुली मिस्त्रीचं कॅरेक्टर एवढं एवढं ताकदीने लिहिलं तर त्यानुसार त्याला म्युझिक का दिला नाही? म्हणजे ए व्ही प्रफुल्लचंद्रन बाबतीत मी विचार करत होतो की हे खरंच क्लास म्हणजे एपिक देतील प्रत्येक गोष्ट या चित्रपटासाठी, पण तसं कुठेच जाणवलं नाही. आणि सोबतच चित्रपटात एक सुद्धा एपिक किंवा ग्रँड सीन नाही आहे जो तुम्हाला चित्रपट झाल्यानंतर लक्षात राहील किंवा तो तुमच्यासोबत राहील. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये बरेचसे चित्रपट आहेत ज्यामध्ये असे काही सीन्स आहेत की जे तुम्हाला शेवटपर्यंत लक्षात राहतात, चित्रपटगृहातून बाहेर आणतात. आत्ता थांबायचं नाही बद्दल उदाहरण दिलं तर त्यातले भरपूर असे सीन आहे की जे तुम्हाला मी आत्तासुद्धा सांगू शकतो, पण या चित्रपटात तसं एकही एकही ठिकाणी जाणवत नाही की एपिक किंवा ग्रँडनेस या चित्रपटाला आहे असं. आता महत्त्वाचा भाग असा की मी जो आता मुद्दा मांडणार आहे तो बहुतांश लोकांनी मांडलेला नाही किंवा त्याबद्दल कोणी चर्चा करताना दिसत नाही. पण आता हा चित्रपट जर आपण एक सिनेमॅटिक पर्स्पेक्टिव्हने बघितला तर एक्क्याऐंशी वर्षाचा माणूस हे एवढं सगळं स्क्रीनवरती करेल ही यावरती मला तरी विश्वास बसत नाही. ठीक आहे, तुम्ही कॅरेक्टर त्या ताकदीचं लिहिलं पण तो कन्व्हिन्सिंग वाटतच नाही बऱ्याच सीनमध्ये. म्हणजे की तुम्ही चित्रपटामध्ये दशावतारबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला, त्यातले तीन ते चार अवतार तुम्ही दाखवलेत, मान्य आहे, पण ते सुद्धा तेवढे कन्व्हिन्सिंग वाटत नाही. म्हणजे बाबुली मिस्त्री हे एक्क्याऐंशी वर्षाचे किंवा त्याच आसपास दाखवलेले आहेत, त्यांनी वय डिके म्हणजे वय डिफाईन केलेलं नाही आहे, पण त्याच त्याच आसपास दाखवलेले आहेत आणि ते हे सगळं हळूहळू पळत पळत करतात आणि हे सगळं ते माणसांना उचवून उच माणसांना उचलणं, दोरीने बांधणं वगैरे या सगळ्या गोष्टी ते इतक्या क्विकली करू शकतील मला असं वाटत नाही. हा, पण या सगळ्यात मी दिलीप प्रभावळकर यांनी केलेल्या कामावरती बिलकुल शंका घेत नाही आहे, तेवढा मला अधिकारसुद्धा नाही. पण चित्रपटाचे कॅरेक्टर दाखवले त्याला जर अनुसरून बघायचा विचार केला तर नक्की असा विचार येईल. तुम्ही सगळे म्हणताल की तू जर एवढ्या गोष्टी करतोय की या चित्रपट हे वाईट आहे, या चित्रपट ते वाईट आहे, मग हा चित्रपट एवढा चालतो काय? तर त्याचं कारण फिगर आउट केलं आहे की महत्त्वाची गोष्ट अशी की या चित्रपटाचे जे प्रमोशन झाले ना ते खरंच तगड्या लेवलवरती झालेलं आहे, खूप बाप लेवलवरती प्रमोशन झालेलं आहे की तुम्ही बघा की चित्रपटाच्या प्रमोशनल मटेरियलला सुद्धा हजारोंमध्ये लाईक्स आहेत आणि लाखोमध्ये व्ह्यूज आहेत, कारण या चित्रपटाला त्यांनी तेवढा पुश केला आहे. त्यांना ज्यांच्यापर्यंत जमेल ते त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना त्या चित्रपटाबद्दल चर्चा करायला लावतायत. आणि मी सकाळीच एक व्हिडिओ बघितला की ज्यात उद्धव ठाकरे सुद्धा या चित्रपटाचं कौतुक करतायत. तर यावरून आपल्याला एक गोष्ट कळून येईल की या चित्रपटाच्या मेकर्सनी हा चित्रपट प्रमोट करण्यासाठी किती किती म्हणजे किती फैलावर टांगा वाढल्या असतील. पण ठीक आहे, चित्रपट हा वाईट आहे हे मी बिलकुल म्हणत नाही आहे, तुम्ही बिलकुल जाऊन बघू शकता, कारण मराठी चित्रपट अशा स्केलवरती, ठीक आहे, लार्जर दॅन लाईफ या स्केलवरती तो बनला नसेल पण त्या टाईपमध्ये तो प्रमोट केला गेला आहे, त्यामुळे लोकांनी ठीक आहे हरकत नाही, तुम्ही आवर्जून जा, आवर्जून बघा. तर ओव्हरऑल दशावतार या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर चित्रपट हा सुमार दर्जाचा लिखाण आणि सगळ्यात गतीने स्लो असलेला स्क्रीन प्ले घेऊन आपल्यासमोर येतो. त्याचसोबतच काही कॅरेक्टर्स असे आहेत की जे पूर्णपणे आपल्यासमोर उलगडून येत नाही आणि काही कलाकार असे आहेत की ज्यांचा पुरेपूर उपयोग आपल्याला चित्रपटात होताना दिसत नाही. त्यानंतर average music, average background music या सगळ्या गोष्टी घेऊन चित्रपट आपल्यासमोर उभा राहतो खरा, पण तो आपल्या त्या कसोटीवर उतरत नाही. तो भले प्रेक्षकांना आता आकर्षित करत असेल, पण चित्रपटगृहातून ज्यावेळेस प्रेक्षक बाहेर येत असतील तर तो हाच विचार करत असतील की हे सगळं मीडियाकरच होतं. आणि एक त्या स्ट्रॅटर्जीमध्ये फसलेले लोक आहेत जे चित्रपट बघायला जात आहेत की खूप ग्रँड आहे, खूप एपिक आहे वगैरे वगैरे, पण ठीक आहे, लोक त्यातून सुद्धा लवकरच बाहेर येतील. आणि वन टाइम वॉच आहे चित्रपट, तुम्हाला जाऊन बघायचा तर नक्की जाऊन बघा, कारण दिलीप दिलीप प्रभावळकर सरांनी एक्क्याऐंशी या वयात जे काम करून दाखवले ते खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि त्यासाठी आवर्जून जाऊन हा चित्रपट बघायला पाहिजे. तर मित्रांनो, हा होता माझा दशावतारचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली व्यक्त करू शकता. सोबतच मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत आहेत तर तुम्ही माझ्या मागचे व्हिडिओजसुद्धा आवर्जून म्हणजे नक्की जाऊन बघू शकता. आणि सोबतच व्हिडिओजला लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.